चटणी करून आणलेली आहे ना ती ठेवायची आहे. हळद वगैरे करून आणलेली आहे, काश्मीरी पावडर पण करून आणलेली आहे. तर खूप दिवस आपली चटणी, हळद पावडर किंवा लाल काश्मीरी पावडर टिकून राहण्यासाठी मी कशी ठेवते, काय ठेवते, त्यामध्ये काय घालते तेच तुम्हाला सांगणार आहे. तर एका त्यांची मला कमेंट आलेली होती, ताई मी गेल्या वर्षी अर्धा किलोची हळद केलेली होती ना, ती खराब झाली, तर हळदसुद्धा कशी ठेवायची किंवा त्यामध्ये मी काय टाकून ठेवते व्यवस्थित अशी, तर तेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथं बघू शकता, इथं ना भरण्या काढल्या चिनी मातीच्या. तर ही चटणी आहे ना टपातली, ती ठेवायची आहे या चिनी मातीच्या भरणीमध्ये. तर आपण काल ना मिरची कुटून आणली, मस्त असा मसाला झालेला आहे, तुम्हाला दाखवते.
तर इथं मी हिंग घेतलेला आहे,
तो कशा कशात टाकायचा तो तुम्हाला सांगणार आहे मी. तर चिनी मातीच्या इथं भरण्या घेतलेल्या आहेत. तर एक छोटी आहे आणि एक ना मोठी अशी आहे. आणि इथं बघा हळद पावडर ठेवण्यासाठी ही भरणी घेतल्या आणि ही बरणी काश्मीरी पावडर ठेवण्यासाठी घेतलेली आहे. ही बरणी ना खूप मला आवडते, छान आहे अशी, डीमार्टवरून आणलेली एकशे तीस रुपये गेल्या वर्षी. आणि ही बरणी घेतलेली आहे कारण उपवासाला बुक्की केलेली आहे तयार, ती ठेवायची आहे त्यामध्ये. तर इथं मी हळद तयार करून आणलेली आहे. हळद ना जवळजवळ दीड किलो हळद आहे. आणि इकडे बघा मसाला एवढा मस्त झालेला आहे ना, खूपच छान असा मसाला बारीक एकदम वाटलेला आहे. आणि कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे आपल्या मसाल्याला. अख्खे मसाले सगळे तुम्हाला काल व्हिडिओमध्ये दाखवलं मी काय काय घालते ते, लाल तिखट याच्यामध्ये. तर ह्या हातानं सगळ्या गुठळ्या फोडून घेणार आहे आणि मगच भरणीमध्ये ठेवणार आहे. तर ही काश्मीरी पावडर आहे बघा, एक किलोची काश्मीरी पावडर करून आणल्या आणि ही बुक्की आणलेली आहे उपवासासाठी. तर बघू शकता इकडे चमचे वगैरे घेतलेले आहेत.
तर मी काळा मसाला जो बनवलेला आहे ना तो थंड करण्यासाठी टपामध्ये वतून ठेवलेला होता, पण मला त्या काळ्या मसाल्याला ना सगळा चोळून घ्यायचा होता हाताने, कारण त्यामध्ये ना गुठळ्या होत्या. जो आपण मसाला मिक्स करतो ना त्याच्या गुठळ्या अशा होतात थंड झाल्याच्या नंतर, म्हणून मसाला आहे तो चांगला असा चोळून घ्यायचा, गाठी वगैरे फोडून घ्यायच्या, म्हणजे मसाला ना सगळा एकत्र होतो. त्यामुळे मी ना प्लास्टिकच्या पिशव्या बांधलेल्या आहेत हाताला. तर ग्लोव्ज असले तर ग्लोव्ज पण तुम्ही घालू शकता, पण माझ्या ग्लोव्ज नव्हते म्हणून मी ना हाताला पिशव्या बांधल्या प्लास्टिकच्या आणि चोळून घेत्या मसाला सगळा.
हा
सर्व काळा मसाला पंधरा किलो आहे, तर ह्यामधला पाच किलो मला ना काळा मसाला ऑर्डर करायचा आहे. तर चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवते आणि उद्याच ना सगळं पॅकिंग आहे ते करणार आहे.
ऑर्डरचं. तर चला म्हटलं आता बुक्की वगैरे केलेली आहे उपवासासाठी, तीसुद्धा भरून ठेवू. तर मी ही उपवासासाठी बुक्की का काढते, एकूण बारी आपल्यापाशी मिरची नसेल ना तर उपवासाच्या म्हणजे आपण खिचडी बनवतो त्या शाबूमध्ये आपण बुक्की टाकली तरी चालू शकते. तर बुक्कीची खिचडी मला खूप आवडते, म्हणून मी दरवर्षी बुक्की आहे ना ती उपवासाची काढत असते.
ते
उपवासाची बुक्की आहे ना ती मी पाव किलो काढलेली आहे, ती भरणीमध्ये भरून ठेवली. आता मी काश्मीरी पावडर आहे ना तीसुद्धा भरून ठेवते. काश्मीरी पावडरसुद्धा मला ऑर्डरची आहे, पण उद्या सगळे पॅकिंग करणार आहे, त्यामुळे म्हटलं चला आज ना भरून ठेवू भरणीमध्ये. तर काल तर मसाला करून आणलेला होता, थंड करण्यासाठी ना बाहेर असा टपामध्ये ओतून ठेवलेला आहे काळा मसाला, आणि काश्मीरी पावडर थंड झालेली त्यामुळे काही बाहेर ओतून ठेवला नाही. तर आता मी हळद ठेवणार आहे, तुम्हाला दाखवते मी हळद कशी ठेवते.
पाच
सात दिवसापूर्वी एका ताईंची मला कमेंट आलेली होती की ताई ज्या वेळेला आम्ही जास्त हळद करून आणतो त्यावेळेला आमची हळद आहे ती सहा महिने झालं की त्यामध्ये किडे होतात, तर हळद ठेवण्यासाठी काय टाकावं लागतं त्यामध्ये, म्हणजे आपली हळद आहे ती खराब होत नाही.
तर
आपण जास्त प्रमाणामध्ये ज्या वेळेला हळद करून आणतो तर ती आणल्यानंतर आपण भरणीमध्ये ठेवतो. तर भरणीमध्ये ठेवता वेळी हळद खालच्या साईडला ना भरणीच्या हिंग टाकायचा. जर हिंगाच्या वड्या तुमच्याकडे असतील त्या तर टाका, नाहीतर दुकानामध्ये हिंगाच्या वड्या मागितल्या ना तर त्या भेटतात. तर तो हिंग वड्या आहेत ना तो फोडून टाकायचा, असाच हिंग वड्या आहेत त्या टाकायच्या नाहीत. तर मी फोडलेला आहे हिंग आणि तो टाकत्या. तर खालच्या साईडला ना भरणीच्या जास्त हिंग टाकायचा आणि मधल्या साईडला आहे ना तो कमी टाकायचा. तर मी टाकलेला आहे मध्ये आणि खाली.
आता एक
बरणी आहे ती हळदीची भरून ठेवली, तर उरलेली हळद आहे ती दुसऱ्या भरणीमध्ये भरून ठेवली, त्यामध्ये सुद्धा हिंग टाकला. आणि ज्या वेळेला माझ्या हळदीची ऑर्डर असते त्यावेळेला हिंगाच्या वड्या टाकूनच ना मी ऑर्डर आहे ती पॅकिंग करीत असते. तर आता हळद वगैरे भरून झालेली आहे. तर आता मला लाल तिखट म्हणजेच काळा मसाला जो बनवलेला आहे ना तो भरायचा आहे. तर आता एकदा चमच्याने हलवून घेते आणि चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवते.
तर
काळ्या मसाल्याची ऑर्डर आहे ना ती सुद्धा मला पॅक करायचा आहे मसाला सगळा, पण मी उद्याच करणार आहे. आता चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवत्या. तर चमच्याने राहिलेल्या गुठळ्या होत्या ना त्या भरून ठेवल्या. तर काळा मसाला ज्या वेळेला तयार करून आणतो ना त्यावेळेला एक सुद्धा गुठळी अशी ठेवायची नाही, गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या काळ्या मसाल्यातल्या आणि मगच चिनी मातीच्या भरणीमध्ये ठेवायची.
तर हा व्हिडिओ
आहे तो शुक्रवारचा येतोय ताईनो. तर वैभव लक्ष्मीची पूजासुद्धा मला मांडणी करायची आहे, त्यामुळे मी आज काय पॅकिंग केलं नाही मसाल्याचं. चिनी मातीच्या भरणीत भरून ठेवला मसाला आणि पॅकिंग आहे ते उद्याच करणार आहे. तर चला सगळा मसाला आहे तो भरून घेतलेला आहे आता.
हळद, मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर बुकी पण भरलेले आहे. सगळे प्रकार आता ज्या त्या भरणीमध्ये भरून ठेवलेले आहेत. तर चला झालेलं आहे आता सगळं आपलं.
तर आता सगळे मसाले आहेत आपले भरून झालेले होते भरणीमध्ये. तर भरणीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवलेले जे मसाले आहेत ना त्याला हात लागलेला असतो मसाल्यांचा, त्यामुळे कपड्याने पुसून घेते आणि नंतरच मग ठेवणार आहे. तर चला आता भरण्या वगैरे चिनी मातीच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत.
नमस्कार सर्वांना, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर चिनी मातीच्या भरणीमध्ये सगळा मसाला आहे तो भरून ठेवला. एक दोन ताईच्या मला कमेंट आलेल्या होत्या, ताई आम्ही गेल्या वर्षी हळद केली पण एक वर्ष काय राहिलीच नाही, खराब झाली. तर हळद पण ठेवता वेळी त्यामध्ये ना हिंग टाकायचा, आपले खराब होत नाही. तर तुम्हाला मी सांगितलेच आहे कसे मसाले ठेवायचे, म्हणजे एक ते दीड वर्ष आपले मसाले चांगले राहतात. तर आता आंघोळ पण करून घेतलेले आहे, कारण मला वैभव लक्ष्मीची पूजा मांडायची आहे. आज आहे शुक्रवार, तुम्हाला माहितीच आहे माझी शुक्रवारची पूजा असते, म्हणून आंघोळ करून आता पूजा मांडून घेते. तर आज ना तुम्हाला मी भाजी सुद्धा करून दाखवणार आहे, मसाला जो केलेला आहे ना त्याची. तर कसा झालेला आहे मसाला काय ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. कलर तर एवढा भारी आलेला आहे ना मसाल्याला आपल्या, खूपच छान आलेला आहे. पण भाजी सुद्धा आपण करून बघायची आहे. तर चला वैभव लक्ष्मीची पूजा मांडून घेते. देवाला दिवा सुद्धा लावलेला नाही, संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणलं दिवा लावून घेऊ आणि पूजा मांडून घेऊ. तर चला आपल्या पूजेला करू सुरुवात आणि देवाला दिवा सुद्धा मी लावून घेते.
आता भरणीमध्ये सगळा मसाला वगैरे भरून ठेवला आणि संध्याकाळच्या साडेसात वाजलेले आहेत बघा. मी आंघोळ वगैरे करून घेतली, देवाचा दिवा लावायचा होता म्हणून दिवा लावून घेत्या आणि तुळशीमध्ये सुद्धा अगरबत्ती लावायची होती ना, ती लावून येते.
मला सकाळी
सकाळी हळदीले पण हुंबऱ्याला करायला भेटलंच नाही, म्हणून म्हटलं चला संध्याकाळच्या तरी हळदीले पण करून घेऊ. तर शुक्रवारचं सकाळचं नाही भेटलं ना ताईनो, तरी संध्याकाळचं तरी हुंबऱ्याला हळदीले पण करून घ्यायचं चांगलं असतं, त्यामुळे मी करून घेत्या. तर उपवास पण होता वैभवलक्ष्मीचा, म्हणून म्हटलं चला हळदीले पण करून घेऊ हुंबऱ्याला आणि त्याच्यावरती ना रांगोळी पण म्हटलं लागलीच काढून घेऊ. दोन्ही साईडला मी स्वस्तिक काढून घेते. तर रांगोळी खूप प्रिय आहे लक्ष्मीला, त्यामुळे म्हटलं चला दोन्ही साईडला हुंबऱ्याच्या स्वस्तिक काढून घ्यायचं. तर काढलेलं आहे स्वस्तिक वगैरे.
हुंबऱ्याला
हुंबऱ्याला हळदीले पण करून घेतलं, रांगोळी काढली. त्यानंतर आता हुंबऱ्याला ओवाळून घेते. तर लक्ष्मी आहे ती इथूनच आतमध्ये प्रवेश करत असते, त्यामुळे आपला हुंबरा आहे तो अगोदर ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर वैभव लक्ष्मीची पूजा मांडणी करायची. तर हुंबऱ्याला ओवाळताना पाच बोटांना हळदी कुंकवाची दोन्ही साईडला चौकडीच्या लावायची. त्यानंतर हुंबऱ्यावरती फूल ठेवायचं, अक्षदा ठेवायचं आणि नमस्कार करायचा आणि ओवाळून घ्यायचं हुंबऱ्याला. आता पूजा वगैरे झालेली आहे हुंबऱ्याची. तर आता मी ना पूजा मांडणी करून घेते वैभवलक्ष्मीची. इथं मी समयांना आत्ता घासून घेतलेले आहेत. ज्या वेळेला उत्तर पूजा होती शनिवारची, शुक्रवारची पूजेची, तर त्या दिवशी पण मी घासून ठेवत असते, पण आज पण घासून घेतलेले आहेत, कारण डाग पडल्यासारखे होतात समई, म्हणून मी घासून घेतल्या आणि आता दिवा लावून घेते.
पूजा कोणती
तेही मांडायचे असू दे, सर्वात पहिल्यांदा देवाचा दिवा लावून घ्यायचा आणि अग्नीच्या साक्षाने आपण पूजा मांडणी करायची. तर आता समई लावलेली आहे, त्यामध्ये दोन दोन वाती टाकलेले आहेत आणि एक दिवा लावलेला आहे देवापाशी, म्हणजे पाच वाता होतात, पाच निरंजन आपले तयार होतात. त्यामुळे दोन दोन वाता टाकून एक आग आरती लावलेली आहे. तर चला आता समय पण लावून घेतल्या.
आता तुम्हाला
मी वैभवलक्ष्मीच्या पूजेसाठी कलश कसा तयार करते तो दाखवते. तर इथं मी स्वच्छ अशा पाण्यानं भरलेला तांबे घेतलेला आहे, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं. त्यानंतर आपण एक फूल टाकायचं आहे. तर मी इथं एक फूल घेऊन तांब्यामध्ये टाकलं. त्यानंतर अक्षदा टाकल्या, सुपारी टाकली, एक रुपया टाकला आणि नमस्कार करून ना कलश तयार करून घेतला आणि मस्त अशी छान अशी पूजा मांडणी करून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता किती सुंदर अशी पूजा आपली मांडणी झालेली आहे.
आता वैभव लक्ष्मीची जी पोथी आहे ना ती वाचून घेते. तर त्या अगोदर त्या पोथीला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर सुरुवात करायची वाचायला. पहिल्या अध्यायापासून सुरुवात करते मी. तर चला आता नमस्कार करून पोथी वाचून घेते. वैभव लक्ष्मीची पोथी वाचून घेतली. त्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य ठेवलेला होता तो दाखवला आणि मी प्रसाद घेतला. आता आलेले आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये मला पनीरची भाजी करायची होती, त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
त्या
अगोदर फुलपात्रामध्ये इथं गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे. त्या गव्हाच्या पिठामध्ये कढईमधलं जे कडकडीत असं तेल तापलेलं आहे ना ते दीड व दीड पळी घेतलेलं आहे गव्हाच्या पिठामध्ये, कारण पुरी ना खुसखुशीत होण्यासाठी आपण तेल टाकायचं. तर इकडे ना पेवरीसुद्धा तयार केलेली होती. कांदा, लसूण, अद्रक या सर्वाची पेवरी बारीक अशी तयार केलेली त्या तेलामध्ये टाकली. आता ही पेवरी आहे ना दहा पंधरा मिनटं आपली चांगली तेलामध्ये शिजून द्यायची. आपल्या पेवरीला तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत आपण शिजून द्यायची. तर इथं बघू शकता जे आपण मसाले तयार केलेले आहेत ना ते हे सगळे ना काढलेले आहेत बघा मसाल्याच्या डब्यामध्ये. तर ह्या सर्व प्रकारचे मसाले आपण तयार करतो. कुणाला जर ऑर्डर करायचे असेल तर नक्कीच मला कमेंट करा ताईनो. तर चला आता यामध्ये ना एक चमचा, फक्त एकच चमचा काळा मसाला टाकलेला आहे. तर बघू शकता तुम्ही कसा कलर आलेला आहे भाजीला. तर खूप छान असा मसाला तयार झालेला आहे आपला. तर इथं ना गव्हाचं पीठ जे घेतलेलं होतं त्यामध्ये कडक असं मोहन घेतलेलं होतं तेलाचं आणि थोडंसं ना जिरं गरम करून बारीक करून टाकलेलं आहे. ते एका चमच्याने छोट्या मिक्स करून घेतलं पीठ. आता हे पीठ आहे ना घट्ट मळायचं आहे थोडं थोडं पाणी घेऊन. तर घट्ट असं मळलेलं आहे बघा. तर याला ना थोडंसं तेल लावून भिजत ठेवते पंधरा मिनटं. तर आता तेलसुद्धा एकदम रबरबीत लावायचं आहे, थोडंसं जास्तच लावायचं. तर लावलेलं आहे बघा पिठाला तेल आणि आता झाकून ठेवते पंधरा मिनटं, म्हणजे चांगलं पीठ भिजलं की पुऱ्यासुद्धा छान लाटता येतात. तर इथं पेवरी पण बघा तेल सुटलेलं आहे पेवरीला आपल्या. तर मस्त अशी गिरवी तयार झालेली आहे. यामध्ये आता पनीर टाकायचं आहे. तर पनीरचं काप मी मोठे मोठेच केलेले होते, कारण पनीर पण जास्त होतं म्हणून म्हटलं चला पाव किलो पनीर होतं तर ज्या मोठेच केले, बारीक काही केले नाही काप. तर छान अशी ना गिरवी तयार झालेली आहे. तर यामध्ये आता गरमच पाणी ओतणार आहे, थंड पाणी ओतणार नाही. गरम पाणी ओतल्याने आपली जी गिरवी असते ना ती चवीला चांगली लागते आणि थिकनेस पण चांगला होतो, त्यामुळे मी गरम पाणी ओतलं. तर बघू शकता मस्त अशी ना लाल एकदम दिसते आणि छान असा कलर आलेला आहे गिरवीला आपल्या.
आता पनीरच्या भाजीला वीस मिनटं आपण मीडियम गॅस करून शिजून देऊ.
मांडणी करून घेतली, पोती वाचून घेतली, त्यानंतर किचनमध्ये आली, पनीरची भाजी केली आणि पीठ सुद्धा पुरीला मळलेलं आहे, कांदा पण चिरलेला आहे भज्याला. तर पुऱ्या अगोदर करून घेते आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये कांदा भजी करून घेते. तर चला आता पुऱ्याचं पीठ मळलेलं आहे ते पुऱ्या तयार करून गरम गरम मस्त असा नैवेद्य देवाला दाखवून घेऊ. आता पुऱ्या पण तयार करून घेतलेल्या आहेत, आता तळून घेऊ. कढई ठेवलेली आहे ना ती गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल टाकते. पनीरची भाजी मधल्या शेगडीवरती ठेवल्या आणि इकडे आहे ती पुऱ्या तळून घेते आणि मग लगेच कांदा भजी करून घेणार आहे. म्हणजे स्वयंपाक सगळा झाला. स्वयंपाकाला काही जास्त वेळ लागत नाही, लगेच होऊन जातो. तर पुऱ्या ह्या बघा लाटलेल्या आहेत आणि ह्या ह्याच्या खाली पण आहेत पेपर खाली. तर एवढ्या आम्हाला बास होतात, काही जास्त करावे लागत नाही. तर ह्या पुऱ्या सगळ्या आहेत त्याचा तेल गरम झालं की तळून घेते. तेल गरम झाले का बघू आपण. तर झालेलं आहे बघा, थोडंसं पीठ टाकलं ते वरती येते. पुरी सोडून घेते आता, तेलामध्ये गरम झालेलं आहे तेल. तर
पुऱ्याचं पीठ मळता वेळी गव्हाच्या पिठामध्ये आपण कडक असं तेलाचं मोहन ना घेतलेलं होतं, त्यामुळे बघू शकता तुम्ही तेलामध्ये पुरी सोडल्या सोडल्या कशी टम्म अशी फुगत्या. कोणतंही पीठ असू द्या तुमचं गव्हाचं, पुरीला पीठ मळता वेळी त्यामध्ये कडक असं ना तेलाचं मोहन टाकायचं, म्हणजे पुरी आपली खुसखुशीत आणि पुरी टम्म अशी फुगते. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी भाजलेली आहे. आता मी भांड्यामध्ये या काढून घेते. तर चला आता दुसरी पण पुरी आहे ना ती सोडते. तर दुसरी पण पुरी तुम्हाला दाखवते मी कशी टम्म अशी फुगत्या बघा. जशी तेलात सोडली ना तशी लगेच वरती येते टम्म फुगून. तर बघू शकता तुम्ही सुरुवात झालेली आहे फुगायला. तर मस्त छान अशी फुगलेली आहे आणि पलटी पण केली. तर डाग पण बघा किती सुंदर असे पडतायत. तर चला आता ही पण काढून घेऊ आणि सगळ्या पुऱ्या आहेत त्या अशाच तळून घेऊ.
आता ना भजी सोडलेले आहेत बघा गरम तेलामध्ये, पुऱ्या घेतल्या तळून आणि आता भजी म्हटलं भाजावीत म्हणून याच गरम तेलामध्ये लगेच भजी सोडलेली आहेत, कांदा भजी. आणि इकडे बघा पनीरची भाजी काय मस्त झालेली आहे. कलर तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपल्या भाजीला कलर आलेला आहे, लाल एकदम लाल आलेला आहे. आणि वरती तरंग तर बघा किती छान तरंग आलेले आहे. आणि इकडे बघा ह्या पुऱ्या सगळ्या तळून घेतल्यात आणि पुऱ्यामध्ये तेल टाकल्यामुळं ना खुसखुशीत एकदम पुऱ्या झालेल्या आहेत बघा. हात लावताच ना लगेच फुटत्या पुरी, किती मस्त आणि खुसखुशीत झालेली आहे पुरी बघा, किती लेअर मस्त सुटलेला आहे पुरीला. तर पुऱ्या पण छान अशा भाजून घेतल्या, झालेल्या आहेत पुऱ्या तळून. त्यानंतर पनीरची भाजी पण झालेली आहे, बंद केलेली आहे. आणि तरंग पण बघू शकता मस्त कसा तरंग आलेला आहे. आणि इकडे कांदा भजी आता चाललेली आहेत, आता कांदा भजी पण भाजून घेते.
तर बघू शकता कांदा भजीसुद्धा कशी खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहेत. तर मस्त अशी झालेली आहेत कांदा भजी. तर ही बघा सेम हॉटेलसारखीच. तर चला सोडू आणि तर पनीरच्या भाजीचा थिकनेस बघा काय मस्त झालेला आहे, हॉटेलसारखीच सेम. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी झालेली आहे दाटसर छान अशी, आणि तरंगसुद्धा पनीरच्या भाजीला खूप मस्त असा आलेला आहे. आता भजी वगैरे झालेले आहेत तळून. आता नैवेद्याचं ताट तयार करते आणि देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर हो ताईनो, मला एक तुम्हाला सांगायचं आहे. तर मी ना मसाला तयार करते, कोल्हापुरी मसाला, घाटी मसाला, काळा मसाला, धना पावडर, हळद पावडर. जर तुम्हाला त्यातले कुठलेही मसाले पाहिजे असतील ना कमेंट करा आणि सांगा. आणि माझे मसाले खूप छान असतात. तुम्हाला मी आता भाजी सुद्धा करून दाखवली आणि गेल्या वर्षी सुद्धा माझे पंधरा किलो मसाला आहे ना तो गेलेला होता. हळद पावडर तीन किलो गेलेली होती, धना पावडर आठ किलो गेलेली होती. असा सर्व मसाला ना माझा भरपूर असा गेलेला होता ऑर्डर बाहेर. तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच ना कमेंट करून मला सांगा. आपल्या घरामध्ये जसा मसाला लागतो ना पारंपरिक पद्धतीने तर तसाच मसाला मी करते. मागचे दोन व्हिडिओ होते ना त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेला आहे मसाला मी कसा करते. चव एवढी छान आहे ना मसाल्याची माझ्या, खूप मस्त अशी चव आहे. गेल्या वर्षी खूप ताईंनी मला कमेंट केल्या मसाला ऑर्डर केल्यानंतर, ताई तुझा मसाला खूप छान आहे. तुम्हाला जर घरात करायचा असेल मसाला तर मी सगळं प्रमाणबद्ध सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता मसाला. तर काही ताई जॉबला जातात त्यांना मसाला करता येत नाही, त्यामुळे जर कुणाला ऑर्डर द्यायची असेल मसाल्याची नक्कीच मला कमेंट करा.
आता सगळा स्वयंपाक आहे तो आवरलेला आहे. आता देवाचं नैवेद्याचं ताट आहे ना ते तयार करत्या. तर इथं मी पुऱ्या घेतलेल्या आहेत, भजी घेतलेली आहेत, त्यानंतर पनीरची भाजी आणि भात. तर चला बाहेर जाऊ आपण देवाला नैवेद्य दाखवू.
तर आम्ही काय अजून जेवायला बसलेलो नाही, मिस्टर येणार आहेत म्हणून थांबलेलं आहे. तर ओमकारला दिलेला आहे जेवायला. तर ओमकार, पनीरची भाजी खाल्ली का रे?
हम्म. हम्म.
कशी झाली बाळा? आज मसाला केलेला होता ना तो टाकलेला आहे.
छान झालं, मस्त झालं.
झाले? तर ओमकारला पण आता भाजी वगैरे आवडलेली आहे आणि नवीनच चटणी केलेली आहे ना, म्हणजे मसाला केलेला आहे तो टाकलेला आहे. तर चांगली वरून तर चांगली दिसते, मस्त कलर असा आलेला आहे. पण ओंकार म्हणतो टेस्टला खूपच छान झालेले आहे. तर चला आता ओंकारला वाढलेलं आहे जेवायला. मिस्टर अजून आलेले नाहीत. मिस्टर आल्याच्या नंतर आम्ही सर्वजण जेवण करून घेतो, विघ्नेश, मी आणि मिस्टर. देवाला नैवेद्य दाखवला, त्यानंतर ओंकार जेवायला बसलेला होता. तोपर्यंत मिस्टर आले की आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं आणि किचनवरचं पण सगळं काम आवरलेलं आहे, झालेलं आहे सगळं काम आता संध्याकाळचं. तर भाजीसुद्धा ना पनीरची खूप छान अशी झालेली होती, सर्वांना आवडली. तर आज मसाला केलेला होता ना तोच मसाला वापरून पनीरची भाजी मी केलेली होती, तर खूपच छान लागली. तर चला व्हिडिओ पण मी इथं संपवत्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.